नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा 75% पीक विमा मंजूर झालेला आहे ही माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या जिल्ह्यातील कोण्या पिकासाठी मंजूर झालेला आहे, हेक्टरी किती रुपये मंजूर झालेला आहे आणि हा 75% पीक विमा कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार या संदर्भात सगळी माहिती 16 जिल्ह्यातील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवर्णकर स्वागत करतो DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, 75% पीक विम्याचा वाटपाचा अपडेट तुमच्या जिल्ह्यातील पाहायचा असेल तर हे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावाच लागेल, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची माहिती कळेल, अन्यथा कळणार नाही. मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे जालना आणि जालना जिल्ह्यातल्या 42 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024चा 75% पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. कारण की जालना जिल्ह्यातल्या 42 महसूल मंडळामध्ये आपण जर पाहायला गेलं तर वैयक्तिक क्लेमचा पीक विमा 263 कोटी रुपयाचा मंजूर झालेला आहे आणि याच्या वाटपाची सुद्धा प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता शेतकऱ्यांना एकच प्रतीक्षा लागलेली आहे की आम्हाला 75% पीक विमा मिळणार का. त्यामुळे जालना जिल्ह्यातल्या 42 महसूल मंडळामध्ये यील्ड बेसचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांचा अमाऊंट दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा यील्ड बेसमध्ये 0 दाखवत आहे त्या शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर नाही असं आपण ग्राह्य धरू शकता. याचबरोबर मित्रांनो, यामध्ये दुसरा जिल्हा आहे परभणी. मित्रांनो, सगळ्यात जास्त नुकसानग्रस्त झालेला जिल्हा म्हणजे तो म्हणजे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये 450 कोटीपेक्षा जास्त पीक विमा 25% अग्रिम किंवा वैयक्तिक क्लेमसाठी पीक विमा मंजूर झालेला आहे आणि एकूण परभणी जिल्ह्यामध्ये आता 75% पीक विमा सुद्धा मंजूर झालेला आहे. एकंदरीत परभणी जिल्ह्यातल्या 52 महसूल मंडळामध्ये एकूण 27 कोटी रुपयाचा खरीप हंगाम 2024चा 75% पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमसाठी आणि वैयक्तिक क्लेमसाठी एकूण 357 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि याच्या वाटपाची सुद्धा प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 93 महसूल मंडळापैकी ज्या ज्या शेतकऱ्याचा यील्ड बेसचा पीक विमा म्हणजे उर्वरित पीक विमा मंजूर झालेला, उर्वरित 75% पीक विमा जर मंजूर झालेला असेल तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि काही काही मंडळामध्ये हा नांदेड जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मंजूर होऊ शकतो सर्वच्या सर्व पिकासाठी. त्यामुळे हे अपडेट आहे. आता मित्रांनो, पुढचं अपडेट आहे ते म्हणजे हिंगोली जिल्ह्यातलं. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये 181 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. परंतु हिंगोली जिल्ह्यातल्या 30 महसूल मंडळाची जी काही उर्वरित 75% पीक विमा वाटपाची जे काही अपडेट आहे ती अपडेट कळाली नाही. परंतु येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये हिंगोलीमध्ये 75% पिक विमा मंजूर होणार का किंवा वाटप होणार का या संदर्भातले अपडेट 2 ते 3 दिवसात कळेल. पुढचा अपडेट आहे लातूर जिल्ह्यातलं. लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2024चा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. परंतु आता लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकच प्रतीक्षा लागलेली आहे की आता आम्हाला उर्वरित 75% पीक विमा मिळणार का? तर लातूर जिल्ह्यातल्या 60 महसूल मंडळ एकूण आहेत आणि 60 पैकी 40 ते 45 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 46 महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 88 कोटी रुपयाचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप पूर्ण झालेला आहे आणि एकूण 78 महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड. बीड जिल्ह्यातल्या 87 महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. आपण जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा <clears throat> 212 कोटी एकूण बीड जिल्ह्यामध्ये 212 कोटी वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे पूर्ण झालेलं आहे आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच होणार आहे. आणि आता बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना 75% पीक विम्याच्या वाटपाची प्रतीक्षा लागलेली आहे आणि आता बीडमध्ये लवकरच 75% पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या ज्या मंजूर झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातल्या एकूण 46 महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातल्या 44 महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये 52 महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातल्या 91 मंडळामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये ऑलरेडी 25% अग्रिमच्या अधिसूचना विमा कंपनीने फेटाळून टाकलेली आहे, परंतु वैयक्तिक क्लेम जे यवतमाळ जिल्ह्यामध्ये झाले होते अशा वैयक्तिक क्लेमचे वाटप विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे किंवा पूर्ण सुद्धा झालेले शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही अमाऊंट जमा झालेली आहे. परंतु यवतमाळमध्ये आता 75% पीक विमा मंजूर होणार का नाही होणार हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. परंतु अद्यापर्यंत कोणती अपडेट 75% वाटपाची यवतमाळमधली आलेली नाहीये. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. या जिल्ह्यातल्या 90 महसूल मंडळामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नाशिक आणि नागपूर. नाशिक आणि नागपूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर त्यांनी नुकसानी अंतर्गत क्लेम केले होते अशा शेतकऱ्यांना 75% पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एकंदरीत मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 16 जिल्ह्यातले अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु या 16 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यात सुद्धा 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भातला आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करूयात. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून या 16 जिल्ह्यातली माहिती होती जी की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या 16 जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचा ईड बेसचा पीक विमा मंजूर झालेला आहे अशा शेतकऱ्यांना 75% पीक विमा मंजूर झालेला आहे असं समजावे. परंतु ईड बेसमध्ये जर तुमचा झिरो दाखवत असेल तर तुमचा 75% पीक विमा मंजूर झालेला नाही असं तुम्ही ग्राह्य धरावं. परंतु मित्रांनो आता होत आहे काय की भरपूर शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आम्हाला 25% आलेला आहे, 75% येणार, 75% येणार असं वाटतंय. परंतु असं काही नाही, तुम्हाला 25% आला म्हणजे 75% येईल असं काही नसते.
कधी कधी तर 25% येत असतो आणि उर्वरित 75% त्यांचा मंजूरच नसतो, परंतु त्या पद्धतीने असतं. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही माहिती आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे ही संपूर्ण आकडेवारी होती. या आकडेवारीनुसारच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.